मार्गशीर्ष महिन्यातील कुठल्याही गुरुवारी देवीला पाची पक्वान म्हणजेच की पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो आणि तो कमीत कमी वेळेमध्ये कसा बनवायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. इथं आता सर्व काही व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचे आहे, म्हणजेच की एका तासामध्ये बनवायचं म्हटल्यावर थोडीशी अगोदर आपल्याला त्याची तयारी करावी लागते. ती कशी करायची ते तुम्हाला मी सांगणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप साऱ्या टिप्स पण आहेत ज्या की तुम्हाला पुरणपोळी करताना खूप उपयोगाच्या येणार आहेत. त्यामुळं चला तर मग हे असा पाची पक्वान पुरणपोळीचा नैवेद्य कसा बनवायचा ते सांगते. इथं मी आता ही चणा डाळ घेतलेली आहे एक वाटी. ती स्वच्छ आपल्याला गरम पाण्यामध्येच स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्या आता ही दुकानातली असल्यामुळे आपल्याला 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तेही गरम पाण्यानेच धुवून घ्या, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण त्याची चव थोडीशी हे होते. म्हणून थंड पाण्याचा वापर केल्यानंतर गरम पाण्यामध्ये छान व्यवस्थित 1-2 वेळा धुवून घ्यायचं. परत त्याला भिजवण्यासाठी पण गरमच पाणी वापरायचं आहे. डाळ भिजवायचं एक कारण की लवकर शिजतेही आणि पुरण आपलं खूप मऊ होतं डाळ भिजवून जर आपण शिजवली तर. आणि आता इथं मी घातलेली आहे.
एक तास डाळ भिजू
माझ्याकडे वेळ होता म्हणून, जर कमी वेळ असेल तर अर्धा तास किंवा 15 मिनिट पण भिजत घाला, त्याने खरंच खूप फरक पडतो. आणि आता कुकरमध्ये थोडंसं तेलही टाकायचं आहे, जेणेकरून डाळ जी आहे आपली खाली कुकरला लागणार नाही. आणि इथं आता मी पाणी पण ओतून घेते. एक वाटी आपली डाळ आहे त्याच्यामुळं म्हणजे पाणी लागणारच आहे आपल्याला. 2 ग्लास इतकं पाणी टाका आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्या. आता बघू शकता डाळ ही जवळजवळ भिजतच आलेली आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आता टाकायचं आहे. आणि डाळ भिजल्यामुळं पुरण अगदी मऊ शिजेल आणि कमीत कमी वेळेमध्ये पटकन असं आपलं पुरण शिजून तयार होणार आहे. आता इथं कुकरला मी लो फ्लेम म्हणजे बारीक गॅस करूनच 2 शिट्ट्या घेणार आहे, कारण फास्ट केलं की मी बारीक गॅस करूनच शिट्ट्या घेते, त्यामुळे पुरण मऊ शिजलं जातं. म्हणून तोपर्यंत पुरण शिजत आहे. इकडे आपण कणिक मळून घेऊ. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी, त्यामध्ये 1 वाटी मैदा टाकते मी. मैद्यामुळे कसं आता आपलं गहू म्हणजे गावाकडचं गहू आपल्याला माहिती असतं पुरणपोळीला कधी की पुरणपोळी अजिबात म्हणजे फाटणार वगैरे नाही. पण इथं बाहेरचं वेगवेगळं गहू प्रत्येक वेळी आपण घेऊन येतो, त्याच्यामुळे इथं मैदा घातला ना की पुरणपोळी अजिबात आपली कुठूनही म्हणजे फाटणार नाही किंवा पुरण बाहेर येणार नाही. त्याचा हा फायदा होतो मैदा घातल्यामुळे. आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि जितकं आपण पुरणपोळीचं पीठ जसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. इथं थोडंसं पुरणपोळीचं पीठ हे म्हणजे आपण ज्या दररोजच्या चपात्या बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ म्हणजे मऊ असतं पीठ.
आणि जसं पाणी लागेल तसं टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि इथं मैदा टाकल्यामुळे खरंच पुरणपोळ्या छान होतात आणि फाटत पण नाहीत, म्हणजे टेन्शन जातं आपलं थोडंसं म्हणून. जसं तुम्हाला जर माहिती असेल तुमच्याकडे पीठ पुरणपोळीचं म्हणजे चिकट जास्तीचं पीठ असेल तर मैदा टाकू नका, काही गरज नाही. इथं आता मला माहिती होतं कारण की पीठचं पोळ्यासाठी थोडंसं मला मैदा लागणारच होता म्हणून मी टाकलेला आहे. आणि असं पीठ थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचं आहे, एकदमच पातळ मळायचं नाही, थोडंसं भिजू पण द्यायचं. भिजल्यानंतर थोडंसं पाणी टाकून अजून आपण त्याला मऊ असं बनवू म्हणजे करू शकतो. आणि तसंच करायचं असतं पोळ्यासाठी, अगोदर थोडंसं घट्ट मळून ठेवायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून परत त्याला एकदम असं मुलायम असं पीठ बनवायचं असतं. कणिक मळून झालेला आहे, आता रेस्ट करायला ठेवू एक तासभर. आणि जर आपल्याला एका तासात पुरणपोळी बनवायची असेल तर हे सर्व तयारी आपल्याला आदल्या दिवशी किंवा अगोदर करून घ्यायची आहे. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी ते तसंच केलेलं आहे. आता मला पटकन सर्व व्यवस्थित करता येईल. इथं लसूण आणि कोथिंबीर आणि अद्रक घ्यायची आहे. मी तर काड्याचा जास्त वापर करत आहे कोथिंबीरच्या. वाटायचं जेव्हा वाटण करायचं असेल तेव्हा आवर्जून कोथिंबीरच्या काड्यांचा वापर करायचा, जेणेकरून अजून जास्त स्वाद येतो. आणि इकडे आता कुकरलाही जवळजवळ 2 शिट्ट्या आलेल्या आहेत. इकडं मसालाही तयार करून घेतलेला आहे. आता गूळ चिरून घेऊ जोपर्यंत कुकर थंड होईल तोपर्यंत. आणि व्यवस्थित असं गूळ चिरून घ्यायचं. इकडं कढईमध्ये पण मी कढई पण ठेवलेली आहे, कारण की आपल्याला कांदा आणि खोबरं दोन्हीही भाजून घ्यायचं आहे. आणि गूळ कापता कापता मी तेही भाजून घेणार आहे. इकडं मी आवर्जून ओला नारळ घेतलेला आहे, आपण सुकाही नेहमी वापरतो तसं. आणि गॅसवर भाजणं मला ते योग्य वाटत नाही, कारण चुलीवर कसं आपण खोबरं आरामध्ये टाकून देतो ते खूप त्याचा स्वाद एक वेगळाच असतो आणि ते आपल्या शरीराला पण हानिकारक नसतं. शक्यतो मी डायरेक्ट गॅसवर कांदा आणि खोबरं अजिबात भाजत नाही, कढई ठेवूनच भाजते. आणि कशाला उगाच म्हणजे आपल्या ते गॅसचं हे चांगलं नसतं असं म्हणतात म्हणून. आणि इकडं आता कांदा खोबरं व्यवस्थित छान भाजून घेतलेलं आहे. आता पुरणही पाहू शकता मऊसूत शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये गरमच पाणी टाकून घेते येळण काढण्यासाठी. कटाची आमटी बनवण्यासाठी आपण असं पाणी थोडंसं कमी वाटत होतं म्हणून दुसरं पाणी घालून थोडीशी डाळ अशी हे करून घ्यायची मिक्स करून, ज्याने आपल्याला जे येळण भेटणार आहे ते घट्ट भेटेल थोडंसं म्हणून. आणि एकदम सोपी पद्धत आहे. मी म्हणजे प्लेट वगैरे लावून काढत नाही, डायरेक्ट चाळणीमध्येच ओतून घेते. याच्याने पटकन पाणी व्यवस्थित सर्व म्हणजे जातं आणि जास्त डाळीमध्ये पाणी पण राहत नाही. आणि व्यवस्थित असं काढून घ्यायचं. शक्यतो जेवढं पाणी आपल्याला डाळीतलं काढता येईल तितकं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ ठेवल्यानंतर सर्व पाणी निसटून जातं. आणि इकडं आपल्याला येळण पण म्हणजे भेटतं. आणि आता ही डाळ आता जी पाणी परत आपण कुकरमध्ये टाकून घेऊ ते.
आणि त्यानंतर इथं आता पाहू शकता अगोदरच पुरण किती मऊ शिजलेलं आहे बघा. डाळ भिजवून जर शिजवलं ना तर खरंच असं एकदम पटकन पण शिजलेलं पुरण शिजलं आहे. जवळजवळ 10-15 मिनिटात पुरण शिजून तयार झालेलं होतं. आणि आता इथं गूळ पण आपण टाकून घेते. आणि आजची पूजा मी अशी केलेली होती. नेहमी म्हणजे देवीच्या स्वरूपालाच नेहमी पाहतच बसावं असं वाटत होतं. खूप प्रसन्न असं वातावरण घरी निर्माण झालेलं होतं. तर गूळही आता वितळत आहे, तोपर्यंत मी विलायची वगैरे वाटून घेतलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी आदल्या दिवशी जर केल्यात ना तर आपल्या शेवटच्या गुरुवारी आपला हा म्हणजे पाची पक्वानाचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य अगदी कमीत कमी वेळेत आणि आपली कसलीच चिडचिड न होता तयार होणार आहे. आणि इथं पुरण आधीच म्हणजे मी जेव्हा गूळ घातलेला असतं तेव्हा असं छान गरगटून घेते, म्हणजे चाळणीतून आपल्याला पुरण हे करते वेळेस अगदी सोपं जाईल वाटते वेळेस. म्हणून जितकं शक्य असेल तितकं मऊ पुरण करून घ्यायचं. आणि सहसा या पुरण वाटायची पण गरज नाही, पाहू शकता इतकं मऊ झालेलं आहे. पण पोळ्या अजून थोड्याशा छान होण्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत तर घ्यावीच लागते, म्हणून मी हे पुरण वाटणार आहे शेवटी. आणि इकडं आता कांदा खोबरं याची पेस्ट बनवून घेते आणि एकदम मऊ असं होण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता मला इकडं वाटाणा आणि शिमला मिरचीची भाजी बनवायची आहे, त्याची पण इकडं तयारी केलेली आहे. आणि त्याचबरोबर कटाची आमटीची पण इकडं तयारी, सर्वच तयारी झालेली आहे. आता आपण कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे, म्हणून हे सर्व आपल्याला थोडीशी म्हणजे कष्ट घ्यावे लागतील. आणि दोन्ही गॅस चालू असल्यामुळे आपल्याला थोडीशी एका साईडची फ्लेम बारीकच करावी लागेल, कारण दोन्हीही हाय फ्लेमवर असतील तर भाज्या जळण्याची शक्यता असते. म्हणून इथं मी कटाच्या आमटीला जास्त प्राधान्य देते, त्याच्यामुळे त्याची जी गॅस आहे ते मी जास्त वाढवलेला आहे. आणि बाकीचं तिकडची गॅस लोच आहे, त्याच्यामुळे तिकडं काही एवढं हे नाही. आणि आता इथं कटाच्या आमटीसाठी मी जिरं, मोहरी, अद्रक, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट घालून त्याला छान भाजून घेते. त्यानंतर कांदा खोबरं जे आपण वाटलेलं होतं त्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि इकडं कढईमध्ये कांदा टाकून अद्रक लसूण टाकून तिकडंही भाजीची तयारी चालू आहे. आणि इकडं आता मी खोबरं जे आपण वाटलेलं होतं ते टाकते आणि त्यालाही छान खमंग भाजून घेते. तोपर्यंत इकडचा कांदा पण भाजत आहे. त्याची फ्लेम लो असल्यामुळे त्याचं काही एवढं टेन्शन नाही. आणि इकडं व्यवस्थित असं भाजून घेते मी. कांदा आता थोडासा परतलेला आहे छान, म्हणून लगेच त्याच्यामध्ये वाटाणे पण टाकून घेते, म्हणजे वाटाणेही मऊ होतील. आणि इकडं कटाच्या आमटीचंही म्हणजे जवळजवळ आता मसाला छान भाजत आलेला आहे. खमंग असा मसाला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचं टाकायचं आहे. आता इथं कढीपत्ता पण मी टाकून घेते. कढीपत्ता भरपूर कढीपत्ता टाकायचं कटाच्या आमटीला, त्याच्याने खूप छान असा स्वाद येतो.
आणि तडतडून असं छान कढीपत्ता पण तळून घ्यायचा आपल्याला एकदम. आणि आता थोडं थोडं कलर चेंज होत आलेला आहे. भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही आपल्याला कांदा खोबरं. आता थोडासा कलर चेंज झाला त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो पण टाकून घेऊ. टोमॅटोलाही छान मऊ असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याने म्हणजे जो रस आहे टोमॅटोचा सर्व एकदम भाजीत उतरतो आणि आपली आंबट गोड अशी छान कटाची आमटी झणझणीत तयार होते. इकडं वाटाणे पण मऊ झालेले होते, त्याच्यामध्ये हळद आणि बाकीचे सर्व मसाले टाकून शिमला मिरची पण त्याच्यामध्ये ॲड करून घेते आणि मस्त इकडं भाजी ही पण तयार होते लगेच. शिमला मिरची पण टाकून घेऊन त्याला छान व्यवस्थित हलवून घेते, असं मिक्स करून घेते एकजीव करून. मग त्याच्यानंतर वाफेवर थोडा वेळ शिजवून त्याला घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर जर गरज वाटेल तर पाणी टाकायचं. इकडं आता टोमॅटोही छान मस्त शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकू आणि शक्यतो टोमॅटो असे छान मॅश करायचं तेलामध्ये, म्हणजे टोमॅटो असं लागणार नाहीत कढी आमटीमध्ये म्हणून. थोडीशी हळद टाकायची, हळदीने कलर खूप सुंदर येतो कटाच्या आमटीला. त्यानंतर गरम मसाला, काळं येसूर आणि थोडंसं मी लाल तिखटही टाकते, कारण त्याच्याने पण कलर असा छान येतो म्हणून. आणि इकडं मी म्हणजे आपल्या कटाच्या आमटीसाठी आपण चिंचेचं जे कोळ तयार करतो ते टाकलेलं आहे आणि चिंच चा कोळ आवर्जून टाका, त्याने खूप छान आंबट असा त्याचा स्वाद येतो कटाच्या आमटीचा. आणि थोडा वेळ मसाला असा शिजू द्यायचा जोपर्यंत तेल सुटत नाही असं. मसाला छान आता तेल सोडायला लागलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण येळण टाकून घेऊया आणि अशी छान मस्त कटाची आमटी पण इकडे तयार होते. मस्त मसाला शिजलेलाच आहे. मसाला आता झालेलाच आहे तयार. इथं आता आपण त्याच्यामध्ये येळण ओतून घेऊया आणि व्यवस्थित छान मस्त मग आपली कटाची आमटी इकडे तयार होते. इकडं आता मला थोडंसं भाजीत मी पाणी टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूटही टाकलेलं आहे आणि परत त्याला आता थोडंसं वाफेवर शिजवून द्यायचं. आणि इकडं कटाची आमटी आता कट येईपर्यंत त्याला थोडंसं तसंच ठेवून देऊ. आणि इकडं पुरण वाटण्याची तयारी करून घेते. आणि इकडं पुरण पूर्ण म्हणजे थंड झालेलं आहे. तसं तर गरम गरम जर मदतीला कोणी असेल तर पटकन गरम गरम ते वाटून घेतील, पण इकडं आता एकटीला सर्व करायचं असल्यामुळे मी थोडंसं थंड झालेलं आहे पुरण, तरी पण खूप छान वाटलं जाईल कारण पुरण ऑलरेडी मऊ शिजलेलं आहे. इकडं आता आमटीलाही छान कट आलेला आहे. आता गॅस बंद करून घेते आणि पुरण वाटायची तयारी करते. पुरणाच्या चाळणीतून असं छान मस्त पुरण वाटून घेते पटापट. आणि ह्या चाळणीतून पुरण एकदम फास्ट आणि पटकन पडतं. आता इकडं छान मऊसूत आणि दाणेदार असं पुरण तयार आहे, तेही काढून घेते छोट्या पातेल्यामध्ये. आणि पीठही असं मी नरम करून घेतलेलं आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये पुरण आणि पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि आता आपण चला मग पोळ्याही बनवून घेऊया नैवेद्यासाठी. सायंकाळ होतच आलेली आहे.
असा गोळा घेऊन व्हिडिओ जसं दाखवलं आहे त्या पद्धतीनं पुरण व्यवस्थित भरा, असं छान दाबून दाबून, जेणेकरून की जी पुरण आहे ते काठोकाठ भरलं जाईल आणि ज्याने पोळी पण अगदी व्यवस्थित होते, अजिबात कुठूनही पोळी म्हणजे हे फाटण्याची आपल्याला भीती राहत नाही. आणि असं पीठ त्याच्यावरती आपण घालून टाकून असं व्यवस्थित दोन्ही हाताच्या मध्ये त्याला दाबून घ्यायचं, म्हणजे प्लेन करायचं, जे पुरण सगळीकडे जातं आणि पीठ आणि पोळी एकदम छान व्यवस्थित असं चिटकून बसते. आणि त्यानंतर त्याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मी डायरेक्ट खालीच लाटते, मला म्हणजे कशाची आवश्यकता लागत नाही शक्यतो. तर माझी आई वगैरे मस्त असे कॉटनच्या कपड्यावर लाटायची पोळ्या. आता इथं मी डायरेक्टच लाटते, सवय पडलेली आहे म्हणून. कपड्यावरती शक्यतो खरं तर मला अजिबात जमतच नाही. आणि असं खाली व्यवस्थित अगोदर काटं काटं सर्व लाटून घ्यायचे आहेत आणि काटं लाटल्यानंतर पोळी काटोकाट व्यवस्थित फुगते आणि काटं जास्त जाड असले तर म्हणजे पुरणपोळी फुगत नाही म्हणून असं काटं लाटून घेतलेलं आहे मी, पाहू शकता जसं दाखवलं आहे तसं. आणि व्यवस्थित छान शेवटपर्यंत लाटून घ्यायचं आणि त्यानंतर मधलं थोडासा भाग असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे, म्हणजे मधोमधही जास्त जाड अशी पुरणपोळी आपली राहणार नाही. आणि पुरणपोळी शक्यतो भाजताना अगोदर थोडंसं तेल तव्यावरती टाकायचं, म्हणजे पटकन टाकल्यानंतर चिटकणार नाही म्हणून. आणि इथं छान अशी मस्त खमंग भाजून घ्यायची आहे. थोडा वेळ गॅस स्लोच ठेवा आणि त्याच्यानंतर हाय करायचा आहे. एकदम हाय गॅसवर पुरणपोळी आपल्याला भाजायची नाही. आणि अशी मस्त पाहू शकता, हाय म्हणजे लो फ्लेमवर भाजल्यानंतर कलरही सुंदर येतो आणि काठोकाठ पण पोळी आपली भाजली जाते म्हणून मस्त असं छान पोळीला कलरही आलेला आहे, खमंग भाजलेली आहे. करता करता रात्र झाली तोपर्यंत म्हटलं आता चला थोडंसं भजी पापडही बनवून घ्यावं, पूर्ण आपल्याला नैवेद्याची थाळी बनवायची आहे म्हणून इकडं पापड, उडदाचे पापड आणि ते हे पण थोडंसं तळून घेतलं. त्यानंतर भजी तळून घेते. करता करता सायंकाळ झाली, दिवाबत्ती पण करून घेतलं देवापुढं आणि तुळशीपुढं. त्याच्यानंतर भात पण घातलेला आहे नैवेद्यासाठी छान मस्त. आणि इकडं तांदूळ आपण शक्यतो तर आपण पांढरंच भात नैवेद्यासाठी वापरतो किंवा म्हणजे देवाला दाखवतो, त्याच्यामुळं इथं पांढरंच भात घातलेला आहे, मसाला कसलाच वापरलेला नाही. कटाची आमटी, दूध आणि छान अशा गरमागरम पोळ्या, त्यानंतर भात, भजी, पापड हे सर्वच एका ताटामध्ये आपल्याला वाढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग ते देवीला अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतरच देवीचा कृपा आशीर्वाद हे करून आपल्याला तिचा आशीर्वाद घेऊनच हा प्रसाद ग्रहण करायचा आहे.
चला तर मग इथं सर्वच आता मी जे काही बनवलेलं होतं ते सर्व एका ताटामध्ये असं छान व्यवस्थित वाढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग देवीला आपण आता नैवेद्य दाखवू. आरती वगैरे झालेली होती, नैवेद्य तेवढा राहिलेला होता म्हणून असं नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि चला तर मग आजच्यासाठी इतकंच. तुम्हाला कसं वाटलं पुरणपोळीचा संपूर्ण व्हिडिओ तो नक्की मला सांगा. काही चुकला असेल तर तेही सांगा आणि असंच व्हिडिओला भरभरून प्रेम देत जा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी असंच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.